नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे R J Priya. Radio Marathi YouTube वाहिनीला तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर बिग बॉसच्या घरातल्या इंटरेस्टिंग घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत तर पोहोचवतच असतो, पण आता एक धमाका केला आहे बिग बॉसनं. म्हणजे म्हणतात ना, गॅस टाकली आणि काडी पेटी लावलेली आहे, असं मी नाही अंकिता म्हणते. आता बिग बॉसनं असं केलं आहे काय? तर एक प्रोमो समोर आला आहे, त्यामध्ये बिग बॉस आता एक टास्क खेळतात. तुम्हाला तर माहिती आहे की प्राणी ओळखायचा टास्क आणि त्यात विजेती झाल्यानंतर या लोकांना बिग बॉस करन्सी मिळणार, त्यातून मग हे गॅस विकत घेणार आणि मग यांचं अन्न शिजणार आहे. तर ही लॉंग प्रोसिजर आहे, कालपासून सुरू आहे. सांगायचं असं आहे की ह्या टास्कमध्ये दोन दोन जोड्या येतात. एक जोडी ॲक्शन करते, दुसरी जोडी ते प्राणी ओळखते, त्याला शोधते आणि ठेवते. हे असं काही चालू आहे प्रकार. पण आता बिग बॉसनं अनाऊन्स केली एक जोडी आणि सहज म्हटलं की आता मी बोलवतो आहे बिग बॉसच्या घरातील सगळ्यात गाजलेल्या जोडीला. तर हे वाक्य ऐकून अरबाज म्हणजे असं शान शौकतमध्ये असे बसलेले असतात ना, स्टाईलमध्ये बसलेला असतो, त्याच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन असतात की एकच तर जोडी आहे गाजलेली बिग बॉसची या सीझनमध्ये आणि ती म्हणजे मी आणि निक्की. पण होतं उलटंच, अंकिता बरोबर ओळखते, पण बिग बॉस म्हणतात की अभिजित आणि निक्की. त्यामुळे अरबाजच्या चेहऱ्याचा जो रंग उडालेला आहे ना, तो तुम्ही पाहाच. तर निक्कीलाही आश्चर्य वाटतं की आपण कसे गाजलेले, तिची स्टाईल, अगं बाई काय हे, असं तिचं काहीतरी सुरू होतं. मग आता अभिजित आणि निक्की ही जी जोडी आहे ती बिग बॉसच्या घरात गाजलेली आहे असं स्पष्टपणे बिग बॉसनं डिक्लेअर केलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, म्हटलं तुमचं मत घ्यावं की बिग बॉसच्या घरातील सगळ्यात गाजलेली जोडी तुम्हाला कोणती वाटते, अभिजित निक्की की निक्की अरबाज? कारण बिग बॉसने जेव्हा हे अनाऊन्स केलं तेव्हा अरबाजच्या चेहऱ्यावरती ती जेलसी दिसत होती. त्यामुळे अरबाज आता रागवला आहे की काय, किंवा पुन्हा काहीतरी म्हणतात ना पेट्रोल टाकून काडी लावली आहे बिग बॉसने, तसं काही धमाका होणार आहे का, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण इंटरेस्टिंग का, तर बिग बॉसच्या घरातून जेव्हापासून आर्या गेली आहे तेव्हापासून एक असं म्हणतात ना, वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न सुरू आहे. उगाचच हसवलं जात आहे, उगाचच जोक सुरू आहेत आणि त्यामुळे प्रेक्षकांना पण तेवढी मजा येत नाही आहे. तर आता ही मजा नवीन पिल्लू सोडलेलं आहे की घरातली सगळ्यात गाजलेली जोडी आहे निक्की आणि अभिजित. तर तुम्हाला काय वाटतंय, निक्की अभिजित की अभिज की अरबाज निक्की? आम्हाला नक्की कळवा कमेंटद्वारे. आणि बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं डब जे बटन आहे ते दाबा. तोपर्यंत बाय बाय.